नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आता तर मतं चोरणारी टोळीच निर्माण झाली आहे. प्रहारचे बच्चू कडू यांची युती सरकारवर घणाघात. आतापर्यंत सोना चोरणारे पाहण्यात आले, चांदी चोरणारे ऐकण्यात आले, परंतु आता मतं चोरणारी टोळीच निर्माण झाली असल्याचा घणाघात करीत प्रहार जनशक्ती संघटनेचे संस्थापक माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी राज्यातील महायुती सरकारचे वाभाडे काढले आहेत. ते लाखांदूर तालुक्यातील राजनी येथे आयोजित शिवजयंती कार्यक्रमात बोलत होते. राजनी येथे दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित माजी आमदार बच्चूभाऊ कडू यांनी मार्गदर्शन करताना म्हटले की, आतापर्यंत सोना चोरणारे पाहण्यात आले, चांदी चोरणारे ऐकण्यात आले, मात्र आता तर मतं चोरणारी टोळीच निर्माण झाली आहे. त्यामुळे कोणत्याही पक्षाचे न होता शेतकऱ्यांचे बना असे आवाहन बच्चू कडू यांनी केले आहे. यावेळी त्यांनी राज्यातील महायुती सरकारचे चांगलेच वाभाडे काढले आहे. शिवजयंती कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ता चेतन खडसे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख अंकुश वंजारी, जिल्हा परिषद सदस्य श्रीमती रसिकाताई रंगारी, सामाजिक कार्यकर्ता देवचंद कावडे यांच्यासह जिल्ह्यातील वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते तथा ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि म्हणून आम्ही सांगतोय का यासाठी एकत्र होणं गरजेचं आहे. निवड जयंत्या भाषण देऊन थोडं चांगलं होतं. दाढ़ी बढ़ा दी और बाल बड़े कर दिए और जय घोषणा कर दिया तो काम का क्या है? 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, 350. 115 वेळा रक्तदान केलाय बच्चू कडून, 115 वेळा. आम्ही उगाच बोंबलत नाही आणि कोणाला भ्याचं कारणही नाही. सरकार किसकी भी रही लेकिन ठाकुर की हमारी रहेंगी, उखाड़ के फेंक देंगे साले. आम्ही छत्रपती शिवरायाची औलाद आहोत, आम्ही महात्मा फुल्यांचे खऱ्या वारसदार आहोत. पूज्य बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची, त्या क्रांतीची गरज आम्हाला आहे. निळ्या भगव्यामध्ये वाटून घेऊ नका. खऱ्या अर्थानं गरज आहे एका तिरंग्याची. तो तिरंगा घेऊन माझ्या शेतकरी शेतमजुरासाठी लढता आला पाहिजे. बहिणीच्या खिशात 1500 टाकले, पण धान उत्पादक भावाच्या खिशातून 3000 काढले अवलादीने. त्याचं काय? इकून 1500 दिले, हे घे 1500, आणि इकून 3000 काढले. असे महाचोर आहे.
दरोडेखोर हे परवडले, पण इथं धर्माचं नाव घेऊन दरोडा टाकणारी लोक, धर्माचं नाव सांगून तुमचे मत घेणारी लोक, बटेंगे तो कटेंगे असा नारा देऊन मत घेणारी अवलाद, नाही जमलं तर ईव्हीएम मशीन मधून चोरणारी महाचोराची अवलाद. इकडे बटेंगे तो कटेंगे, तिकडे फतवा काँग्रेसवाल्यांचा, इनको ही मारेंगे हो. तुम्ही आम्ही शेतकऱ्यांना काय करायचं? मित्रो, ह्या काही लहान विषय नाहीये, एक तासात सांगणाऱ्या पुरता मर्यादित नाहीये, पण तुम्ही आम्ही समजून घेतलं पाहिजे का आम्ही मागं का राहिलो. बच्चू कडू झेंड्याच्या रंगानं निवडून नाही आला, सेवेच्या ताकदीवर 4 वेळेस निवडून आला. यावेळेस ईव्हीएम मशीन नसती तर अजून एक गपकनी दिली असती. पण मी सोन्याचे चोर पाहिले, चांदीचे चोर पाहिले, पण मत चोरणारी टोळीच निर्माण झाली. साहेब, पुऱ्या हिंदुस्थानामध्ये मताचे चोर निर्माण झाले. आणि मग अशा मताच्या चोरामुळे कदाचित आम्हाला हार मानावं लागली.